विनंती असेल वरच्या अंगावर.
लक्ष द्या, गाड्या सुटलेल्या आहेत, फायनल गट. प्रेक्षक रस्ता मोकळा करा.
फायनल आणि अंतिम गट आपण पाहतोय. जबरदस्त वेगवान गट हा सुटलेला आहे मित्रांनो. रसिक प्रेक्षकांना जी उत्कंठा लागली होती फायनल फायनल आणि फायनल, फायनलचा गट मात्र सुटलेला आहे. या गटामध्ये तब्बल दहा स्पर्धक आहेत, दहाही फायनल सम्राट आहेत. तर पाहूया कशा पद्धतीने चुरस होणार फायनल मध्ये. अर्थात पुन्हा एकदा ज्यांचं योगदान आहे खऱ्या अर्थानं आद्य सप्लायर मात्रोली पुरस्कृत बैलगाडीची आणि घोडागाडीची ही जंगी शर्यत, अर्थात सारळ पूल आणि त्याचबरोबर अमितदादा नाईक यांच्या माध्यमातून अतिशय सुंदर देखणी स्पर्धा आपण या ठिकाणी पाहतोय. सुंदर अशी भव्य दिव्य बैलगाडीची जंगी शर्यत, अर्थात या स्पर्धेला शुभाशीर्वाद देण्यासाठी महिला भगिनी सुद्धा आपल्या या व्यासपीठावर सर्व उपस्थित आहेत. निश्चितच त्याचबरोबर सरपंच साहेब सौभाग्य कांचनी सविता कडवे या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतोय. फार सुंदर ही स्पर्धा आणि या स्पर्धेला आपण शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहात, धन्यवाद. त्याचबरोबर माजी सरपंच अमृता म्हात्रे मॅडम या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा मी अमृता नाईक या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो. त्याचबरोबर रमाबंधू थळ हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक वर्ष बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव आहे, अर्थात बंधू या ठिकाणी आपण शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहात, धन्यवाद.
बैलगाडी सेमी फायनल गट स्पर्धा पूर्ण झालेली आहे आणि विजयी स्पर्धक पुढील प्रमाणे आहेत. या तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले ते माननीय खासदार श्री सुनीलजी तटकरे साहेब रोहा, तृतीय क्रमांक. तसेच द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले मोहन गोपाल म्हात्रे सासवणे आणि आजचे विजयी स्पर्धक या गटाचे काही सुधाकर पण पांडुरंग पाटील मात्रोळी. नक्कीच विजयी स्पर्धकांचं अभिनंदन. आणि आज या आद्य बाळाला आशीर्वाद देण्यासाठी आज पूर्ण जनसमुदाय आहेत आणि व्यासपीठावर जे मान्यवर आहेत ते पुढील प्रमाणे मी मान्यवरांचं नक्कीच स्वागत करतो. आपल्या मिळकतखार ग्रामपंचायतीचे सरपंच आदरणीय सविताताई कडवे, तसेच मिळकतखार ग्रामपंचायतीचे सदस्य गोरख दादा कडवे, रेवस ग्रामपंचायत माजी सरपंच मच्छिंद्रजी पाटील साहेब, तसेच आमच्या अध्यक्षा आई म्हणजेच सारळ ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच अमृताताई, आमच्या आद्याच्या आजी अनिताताई नाईक आणि सारळगाव सारळगावच्या किंवा सारळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच प्रज्ञा प्रज्ञाताई पाटील. नक्कीच या सर्व मान्यवरांचं मी या आद्याच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक स्वागत करतोय आणि आद्य बाळासाठी नक्कीच तुमचे आशीर्वाद असणार आहेत. आणि फायनल गट
हॅलो, तर पाहूया रसिक प्रेक्षकांच्या टाचा उंचवलेल्या आहेत. आपण पाहतोय फायनल अंतिम गट. या अंतिम गटाचा आपण पाहतोय अतिशय जवळ आलेला गट आहे. कोण ठरणार फायनल सम्राट? तर वेग पाहायला मिळतोय, अतिशय वेगाने आलेल्या गाड्या फायनलच्या. लांबून इथून अंदाज बांधू शकत नाही, परंतु गाड्या अतिशय वेगाने आलेल्या आहेत. फायनलचा अंतिम गट आपण पाहतोय. हे छायाचित्र टिपताना आपले कॅमेरामॅन आपण पाहतोय. इथून निश्चितच थोड्याच वेळात स्पष्ट होईल की कोण ठरणार फायनल सम्राट.
अंदाज, निलेशजींचा अंदाज.
जबरदस्त चुरस लागलेली आहे, अप्रतिम चुरस आपण पाहतो. पाहूया एक फटका, एक फटका, अंतिम रेषा जवळ आलेली, वेग पाहूया. सुरत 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 चुरस पाहायला मिळाली. कोण देणार बाईक? जबरदस्त स्पर्धा आहे, वेगवान स्पर्धा आहे. वा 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 वा, जबरदस्त जबरदस्त अटीतटीची लढत आपण पाहतोय. आजच्या स्पर्धेचा मानकरी कोण ठरतोय?
टू व्हीलरवाल्यांना पण बक्षीस दिलं पाहिजे. अनाऊन्स केलं तर कोणतीही टू व्हीलर नको आहे, तरी सुद्धा कितीतरी टू व्हीलर मैदानात धावत धावताना दिसत होत्या.